तर हाय फ्रेंड, बघू शकता तुम्ही, मी हा ना खोबरं आहे भाजून घेतलेला आहे आणि ही मिरची आहे, वाळलेली मिरची आहे, लाल मिरची कमी तिखटवाली आणि हे खडा मसाला आहे. तर तुम्ही बघू शकता खडा मसाल्यामध्ये पूर्ण मसाला आहे. हे धने आहेत भाजून घेतलेले, थोडे लालसर भाजायचे. आणि हे बघा, हे फूल आहे आणि हे आहे लवंगा आणि थोडेसेच मिरे आहे. जास्त रिस्की बनवायचं नाही आपल्याला, कारण छोटे मुलं पण खातात म्हणून. तर चला आपल्याला ना हे मी इथं घेतलेलं आहे लसण. लसण पण कमी प्रमाणात टाकायचं, कारण लसणाने पण खूप सारे दुःख उमजाळतात म्हणून लसण गरम असतो म्हणून खूपच कमी वापरायचा. तर चला हा मी मसाला मस्तपैकी मिक्सरला काढून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता तो मस्त बारीक झालेला आहे हा मसाला. हे खोबरं आहे आणि हे इकडं आहे लाल मिरची पावडर. तुम्ही बघू शकता तो मस्तपैकी लाल मिरची पावडर घेतलेला आहे. म्हणजे आपण जे मिरची होती ना भाजलेली, ती मिरचीचंच बनवून घेतलेलं आहे. आणि याच्यात मी तेल नाही टाकलेलं, म्हणजे कन्नट आपला मसाला होत नाही आहे किंवा मसाल्याला जाळही होत नाही. तर बघा तुम्ही, हे मी ना बिगर तेलाचे मसाले भाजून घेतले होते. आता हे मसाले ना आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचे, एकत्र करून घ्यायचे. याच्यात मीठ नाही टाकून घेतलेलं मी. मीठ टाकलेलं ना मसाल्याचा टेस्ट थोडा चेंज होतो. आणि हे बघा, मी घरी दळलेली हळद आहे ही, म्हणजे आम्ही हळद दळून आणलेली आहे मसाल्याच्या तिथनं. तर बघा तुम्ही, ही हळद आहे, हळकुंड घेऊन मी हळद दळलेली आहे ही. तर बघा इतकी छान हळद आहे ना ही. आणि मस्तपैकी याला आता आपण मिक्स करून घेणार आहे. म्हणजे आपल्या जे भाज्या असतात ना त्यामध्ये आपण कमी प्रमाणात हळद टाकू शकतो आणि ह्या मसाल्यात हळद असली ना तर आणखीन टेस्ट छान लागते. तर तुम्ही 2 ते 3 महिने सहज हा मसाला रेडी ठेवू शकतात. आणि याच्यासोबत आपला शेंगदाण्याचा कुटा असतो, शेंगदाण्याचा कुटा असल्यामुळं आपल्याला जास्त काही मसाला लागत नाही. चला तर बाय बाय.